नमस्कार मित्रांनो. तर मित्रांनो, हे बघा, इकडं आहे तीन, चार चिठ्ठ्या आहेत. त्या चार चिठ्ठ्यामध्ये चार प्राण्यांची नाव लिहिलेली तुम्हाला लगेच दाखवतो. आणि हे काय करायचं माहिती आहे का, सांगतो. ह्यामध्ये आहे कुत्रा. तर ही कुत्रा झालं, ह्यामध्ये मांजर आहे, ह्यामध्ये बेडूक आहे आणि ह्यामध्ये आहे हत्ती. तर ह्या चार चिठ्ठ्या मी इथं टाकणार आहे. अशा टाकल्यानंतर इकडं बघा, ह्या तिघींचं नंबरने ओळखायला लावणार आहे, उचलायला लावणार आहे. हे इकडं तर ह्यांनी कुठली पण चिठ्ठी उचलायची, कोणाच्या वाटणीला काय येईल त्यांनी ती कृती करून दाखवायची. कृती केलेली ह्यांना माहित नसन की चिठ्ठीमध्ये काय. कृतीवर ह्या तिघांना आपण बघूया की किती हुशार आहेत, की कृतीवरनं ही ओळखतात का ही प्राणी कुठला आहे ते. समजा आपण भोकलं तर ही म्हणतात, भोकल्यावर काय असतं?
कुत्रा.
आणि म्याव म्हणल्यावर काय असतं?
म्याव.
<laughs> म्याव असतं. तर ह्या कृत्या आहे ना, तुम्हाला सांगतो, ही रोज चित्र बघता, ही हुशार आहेत का नाही, ही आज एक सत्व परीक्षाच आपली. तर तुम्ही बघा, जास्त उशीर न लावता. तर इकडं तुम्ही तिघी रेडीत कृती करून दाखवायची बरं का, पण ह्यांना मी सांगत नाही. चला.
एक मिनिट.
हा.
जर हर्षा इथून अर्ध इंग्रजीमध्ये येतं, अर्ध अर्ध मराठीमध्ये येतं.
बरं, मी सांगतो. इकडं इकडं सागर घे. हे हो का, चार चिठ्ठ्या त्या मी खाली टाकतो. तर कुठल्या पण उचलायच्या. थांबा, ही चार चिठ्ठ्या टाकल्या. हा घे. आता हिने एक चिठ्ठी घेतली. या तुझी चिठ्ठी तुझ्या हातात ठेव. हा, तू घे राधू एक चिठ्ठी. हा, तू तुझी चिठ्ठी तुझ्या हातात ठेव. ए, इथं टाका, तुमचं नाही. हे दोन चिठ्ठ्यातले मनाली एक चिठ्ठी उचलत. मनाली घे एक चिठ्ठी, चल. चला हो तिकडं. हा, ए या इकडं, इथं उभं राहा. आता ती एक कृती करून दाखवीन, ती तुम्ही ओळखायची काय. तर इकडं रेडी ती आपल्या कृष्णा, ओम आणि माऊली, हर्ष, ही तिघ जण रेडी आहे ती की ही कृती करून दाखवल्यानंतर ही ओळखणार. तर बघूया आपण की कृती केलेली ही राईट ओळखतात का नाही. तर इकडे ये, आपण चिठ्ठीत गपचूप दाखवतो तुम्हाला. या, पहिल्यांदा कोण करून दाखवून कृती? हा, मनाली करून दाखव. चिठ्ठ्या दडून ठेवा चिठ्ठ्या. इकडे बघा. हा, करून दाखव कृती.
झाकून ठेव, झाकून ठेव.
ए, ही काय करते ती ओळखायचं तुम्ही तिघांनी. ह्यांच्या पुढं करून दाखव. हा, कसं असतं ती काय. अरे नीट कर, नीट. त्यांना पण समजलं पाहिजे, त्यांना समजलं पाहिजे नक्की ही काय आहे. ह्या प्रेक्षकांना कळलं पाहिजे की नक्की ही काय करते. उड्या तर कुणी हाणतं, पण नीट व्यवस्थित. ए थांब, ए खाली बस. हा, नीट नीट कर. चिठ्ठी ठेव आता साईडला. तर ह्या चिठ्ठी प्रमाणे उडी आता ही ओळखतात का, तिघात कोण ओळखतंय बघू. तिघांची उत्तरं काय येतात बघूया आपण. हा, कर. ओके. हा, आता ही काय आहे तू ओळख पहिल्यांदा. माईक कुठं? हा, कृष्णा ओळखतोय. काय आहे?
बिडूक.
हा, तू सांग काय काय?
बिडूक. बेकूक.
पण राईट ओळखलेला आहे तिघांनी, तिघं हुशार आहेत पोरं, कारण ह्यामध्ये बिडूक होता, बिडूक ओळखलेला आहे. तर आता दुसऱ्या चिठ्ठीत काय आहे हे यांना माहित नाही, जिंकलेली तिघं पण.
मला नाही येत.
इकडे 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 सर, मी दाखवतो ह्यातमध्ये काय.
मला नाही येत.
मांजर इथं असं बसायचं, म्याव म्याव करायचं, खाली बसून. हा, तर राधूला आलेली चिठ्ठी इथं करून दाखवतो. ए, ही ओळख आता, ही काय आहे?
कसं असतं?
खाली बसून दोन हात असं कर.
असं.
हा, आता हा हा हा, बघा ही काय आहे, ही काय आहे, ही काय करून दाखवते बघा.
असं असं.
हिच्याकडे लक्ष ठेवा, कोण ओळखन त्याला चॉकलेट आहे. हा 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 हा
कसं असतं असं.
तसं तसं कर, कसं पण.
हा, घरात काय येतं, कसं येतं ते?
कसं असं.
जसं येतं तसं कर, जसं येतं तसं कर.
हा हा, कर, कसं येतं तुला? तिथं बस आहे. हा, ती बघ काय करते, ही ओळखा काय आहे?
हर्षा.
हा, काय कुत्रा नाही ती, थांब, त्याचं एक मानाने बरोबर आहे.
कुठं आहे कुठं? कुठं?
राधू, ही करून दाखव.
काय?
तू काय काय पिती सांग त्यांना.
दुधू.
दुधू पिती, ओळखा काय आहे या?
दुधू पीती.
मग अरे बाबा, मग ही काय असन? दूध कोण पित?
मांजर.
मग ही काय आहे?
मांजर.
मांजर. काय आहे?
मांजर.
काय आहे?
मांजर.
बरोबर आहे, ओळख, हुशार आहे त्या पोरं मित्रांनो.
वामाने आली ओळखलं वामाने.
तर मांजर आहे ही, तर राईट ओळखला. आता लास्ट राहिलेली आहे चिठ्ठी एकच गुड्डीची. तर काय आहे दा बघूया, इकडे या इकडं. ह्याच्या आहे हत्ती, आता हत्तीसारखं.
मला माहिती.
हा, आता आता कृती करून दाखवते आपली, तुम्हाला सांगतो. गुड्डी कृती करून दाखवते. काय ओळखा, ह्या तिघांना ओळखू येते. ओळखा रे, ही काय आहे आता?
एलिफंट.
हा, एलिफंट.
एलिफंट.
पण काय आहे? ए, नीट कृती करून दाखव. ए सरा माग माग सर.
एलिफंट म्हणजे हत्ती.
आ थांब की.
हत्ती. हत्ती नाही. हत्ती हत्ती.
हा, ए काय आहे या?
वामा हत्ती नाही म्हणतोय, वामाच ऐका. हत्ती नाही.
ही साप आहे.
त्याचं बरोबर आहे साप.
काका काय सांगू का?
काय काय आहे? हा, काय काय आहे?
हत्ती. हत्ती. हत्ती.
हत्ती बरोबर आहे.
सांगितलं तसं.
एलिफंट हत्ती या. पहिली कॅट आहे, नंतर डॉग आलत. काय आलत हे तुला?
डराव डराव.
हा, तर अशा प्रकारे हा गेम इथं संपलेला आहे.
ह्यांना विचारू की आता ह्यांना ओळखायला लावून ह्यांना करायला लावू.
तर बेडकाची ऍक्टिंग केली, नंतर मांजराची ऍक्टिंग केली, नंतर हत्तीची केली आणि तिघांचं पण तिघांनी राईट ओळखलेलं आहे. ह्या अशा प्रकारे हा गेम इथं संपलेला आहे. कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. ओके, किती मिनिटं झाले रे? 5 मिनिटं फक्त.
ह्यांना पण ओळखायला सांग, ह्यांना करायला लावून ह्यांना ओळखायला सांगू.
5 मिनिटं. ए तुम्ही मनाने कुठली पण एक करा, तुम्ही ओळखा बरं, आपण बघूया.
तुम्ही करायचं आता.
मित्रांनो, कंटिन्यू 8 मिनिटाचा व्हिडिओ करतोय मी, म्हणून तुम्ही थोडा सपोर्ट करा, बघत राहा. तर पहिल्यांदा कोण करत राहीन? हा,
मी. मी.
हा, चला चिट्ट्या टाकतो पट दिसणार. हा, तुम्ही तिघं पण उचला, एक एक कुठली पण उचला एक, जावा तिथं उभा राहा.
या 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 या.
या झटक्यात फटका करून टाकूया आपण. पहिली चिठ्ठी कोणा इकडं आण रे. हा, ही आलेलं आहे, तिथं जा करून दाखव.
हा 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 हा. जा करून दाखव. काय?
त्याला कळत नाही, थांब, त्याला वाचा येत नाही मित्रांनो, लय मोठा प्रॉब्लेम आहे.
त्याला माहितच ना काय आले त्याला.
कानात सांगतो. हा, करून दाखव. ए! सांगतो कशाला बाबा, त्याला वाचा येत नाही म्हणून मी सांगतोय कानात की मांजराची ऍक्टिंग कर, ती जाऊन सांगतोय मांजर. बरं, मांजराची ऍक्टिंग करून दाखव कशी कर की कस.
कर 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 कर. हा कर.
बरं जाऊ दे, दुसरं करूया. आता ही फेल गेलाय. हा, ही चिठ्ठी दाखव, चिठ्ठी दाखव.
खोल. ती वाचते ना पुरी.
वाचा येतंय का? हा, करून दाखव.
जा करून दाखव.
हा, बेडूक ओळखलेला लगेच झटक्यात, चोर जाग्यावर सापडलेला आहे दोन उडीत.
हात.
आता ही लय मोठा प्रश्न आहे, लय अवघड जाग्याचं दुखणं आहे मोठं.
हे कोण आहे? हा कर.
हा, करू. हा, आता ए थांब, ए, हाती थांब थांब.
करून दाखव त्याची ऍक्टिंग.
हा, करून दाखव ऍक्टिंग कशी असते त्याची. कसं असतं, कसं असतं? हा हा, कसं?
त्यांना करून दाखव, त्यांना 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 करून दाखव.
अरे कुठलं नवीनच कशी? हा आ? दम देतोय काय? कशी आहे आता ती, कशी असती ह्याची नीट बघ, कशी असती ऍक्टिंग. हा, करून दाखव, करून दाखव. गुडीन कशी केली ती? बरोबर ते आवाज काढून दाखवतोय. इकडे बघा. हा हा हा, ती सांगून टाकलं. बरं जाऊ द्या, अशा प्रकारे हा गेम इथंच थांबतोय. चिलेपल्यांचे मित्रांनो सांभाळून घ्या आणि ह्यातच एन्जॉय आहे. तर लास्टपर्यंत ज्यांनी व्हिडिओ बघितला धन्यवाद. चला भेटूया उद्या नवीन व्हिडिओमध्ये. बाय.